नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या एस आर जीनियस अकॅडमीमध्ये, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आपण या अगोदर नफा आणि तोट्याचे चार भाग घेतले होते. त्या चार भागामध्ये जवळपास आठ प्रकार शिकलो. आज पाचवा आणि शेवटचा भाग घेऊया आणि त्यात दोन प्रकार पाहूया. चला तर काय दिलेलं आहे ते पाहू. बघा, प्रकार नववा काय म्हणतोय, प्रकार नववा काय म्हणतो आहे ना, बरोबर, ठीक आहे. हा, एका विक्रेत्याने दोन वस्तू प्रत्येकी चारशे पंच्याण्णव रुपयाला विकले, दोन्ही वस्तू चारशे पंच्याण्णव रुपयाला विकले, तेव्हा त्याला एका खरेदीच्या वेळी दहा टक्के नफा आणि दुसऱ्या खरेदीच्या वेळी दहा टक्के तोटा झाला. दहा टक्के नफा आणि दहा टक्के तोटा झाला. तर या व्यवहारात त्याला शेकडा नफा किती? अकरा नऊ नव्याण्णव म्हणजे एक टक्के तोटा. एक टक्के काय झाला त्याला? तोटा झाला. आलं का लक्षात तुमच्या? अशा वेळेस नेहमी तोटा होतो. कशा वेळेस? विक्री किंमत एकच दिली आपल्याला चारशे पंच्याण्णव आणि शेकडा नफा आणि शेकडा तोटा सारखाच आहे. शेकडा नफा आणि शेकडा तोटा सारखाच आहे. अशा वेळेस तोटा होतो, एवढं गोष्ट लक्षात ठेवायचं. दोन्ही नफा आणि तोटा तो पर्सेंटेज सारखंच असेल तर, हो ना. बर, आता मग बघा मी काय केलं, दहा टक्के नफा म्हणून शंभर घेतले, शंभर नाही एकशे दहा, एकशे दहा आलं लक्षात तुमच्या. दहा टक्के नफा म्हणजे शंभर रुपयावर दहा म्हणजे शंभर अधिक दहा एकशे दहा, आणि हा दहा टक्के तोटा म्हणजे शंभर वजा दहा किती? नव्वद. मग एक नंतर दशांश देऊया, किती उरले आपल्याकडे? अकरा गुणिला नऊ बरोबर नव्याण्णव, हो की नाही? हे शंभर पेक्षा कमी आहे, शंभरातून वजा केल्यावर किती येतं? वजा एक येतं. नव्याण्णव वजा शंभर म्हणजे शंभरापेक्षा लहान आली संख्या तर तोटा, कारण उत्तर वजा एक आलं ना आपलं, वजा एक ऋण उत्तर आलं म्हणजे तोटा झाला. आलं लक्षात तुमच्या? बघूया आता कशा प्रकारे आहे ते, एवढं आलं लक्षात तुमच्या. आपल्याला दहा टक्के नफा होता आणि या ठिकाणी दहा टक्के तोटा आहे. पण आता मग काय होईल, शंभर अधिक दहा बरोबर किती? एकशे दहा, आणि इथे शंभर वजा दहा बरोबर किती? नव्वद. एक नंतर दशांश दिलाय, मग आपल्याकडे काय काय उरले? अकरा गुणिला नऊ बरोबर किती? नव्याण्णव. मग नव्याण्णव वजा शंभर, एक उरला, शंभरातून नव्याण्णव गेले, एक उरला, मोठ्या संख्येतून लहान संख्या आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणून काय होईल? पर्याय क्रमांक दोन, एक टक्के तोटा झाला. आले एवढं लक्षात? नेहमी अशा उदाहरणामध्ये तोटाच होत असतो असं मी म्हणालो का, तर विक्री किंमत सारखीच आहे चारशे पंच्याण्णव रुपये आणि शेकडा नफा आणि शेकडा तोटा दहा आहे, दोन्ही सारखेच आहेत. ज्यावेळी शेकडा नफा आणि शेकडा तोटा सारखाच असतो त्यावेळी काय होतं? तोटाच होत असतो. आणि लक्षात तुमच्या, अगदी कमीत कमी वेळात आपल्याला हे गणित अशा प्रकारे करता आलं. मनातल्या मनात, डोक्यातल्या डोक्यातच हे कॅल्क्युलेशन, हो की नाही? दहा टक्के आहे, दहा टक्के नफा म्हणजे शंभरावर दहा म्हणजे एकशे दहा रुपये द्यावे लागतील. मी जर शंभर रुपये दहा टक्क्यानं उसने घेतले तर मला शंभर अधिक दहा एकशे दहा रुपये द्यावे लागतील, हो की नाही? अशा प्रकारे हे गणित होतं. आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे. नंबर दोन पहा काय होईल, सारखंच आहे नफा आणि तोटा म्हणजे किती झाले? सहाशे पंचवीस, हो ना, म्हणजे सहा एक बाय चार. आलं लक्षात तुमच्या? सहा एक बाय चार कसं होईल? सहा एक बाय चार काय करूया इथे, सारखाच आहे म्हणजे पंचवीसचा वर्ग किती? अच्छा, या ठिकाणी असं देखील करता येतं बरं का. शेकडा तोटा किती आहे आपला? शेकडा तोटा किंवा नफा, शेकडा नफा किंवा तोटा चा वर्ग भागीला किती? शंभर. आता दोघेही सारखेच आहेत म्हणजे दहाचा वर्ग भागीला किती? शंभर बरोबर किती? शंभर बाय शंभर आणि कटल्यावर किती राहिला? एक टक्का. एक टक्का तोटा. तोटा का म्हणालो आपण? तर शेकडा नफा आणि तोटा सारखाच आहे म्हणून. असं देखील इथे देखील तसंच करूया आपण. याचा वर्ग शेकडा नफा आणि शेकडा तोटा सारखाच आहे पंचवीस पंचवीस टक्के, म्हणून काय केलं पंचवीसचा वर्ग केलाय मी सहाशे पंचवीस भागीला किती? शंभर. याला येणार भागू पंचवीस पंचवीस सहाशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर बरोबर काय उरला आपल्याकडे पंचवीस बाय चार, हो ना. मग चार सक चोवीस, एक बाय चार टक्के काय झाला आपला तोटा झाला, हो ना. आपला काय झाला तोटा झाला. असं होतं हे गणित, हो ना. त्यानंतर हजार रुपयाला विकल्या, एका दुकानदाराने दोन वस्तू प्रत्येकी हजार रुपयाला विकल्या. पहिल्या विक्रीच्या वेळी चाळीस टक्के नफा आणि दुसऱ्या विक्रीच्या वेळी तीस टक्के तोटा झाला, तर या व्यवहारात त्याला शेकडा नफा किती किंवा तोटा दोन टक्के तोटा झाला. बघा ना, हा चाळीस टक्के म्हणजे किती? एकशे चाळीस म्हणजे एक नंतर दशांश देऊया, आणि हा तीस टक्के तोटा झाला म्हणजे सत्तर टक्के राहिला की नाही.
शंभर मायनस तीस सत्तर, मग जे काय उरलं आपल्याकडे चौदा साती अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव वजा शंभर बरोबर किती वजा दोन, वजा दोन टक्के. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर लक्षात तुमच्या. किंवा मग कसं करता येईल बघा, आता बघा चाळीस टक्के काय नफा बरोबर काय होईल शंभर अधिक चाळीस बरोबर किती एकशे चाळीस, एक नंतर दशांश. तीस टक्के काय या ठिकाणी तोटा, म्हणजे काय होईल शंभर मायनस तीस बरोबर किती सत्तर, एक नंतर दशांश, ओके. आणि मग आता काय होईल चौदा गुणिला सात बरोबर चौदा साती अठ्ठ्याण्णव मायनस शंभर बरोबर किती वजा दोन, अठ्ठ्याण्णव मायनस शंभर बरोबर किती वजा दोन. Jayashree Deshmukh, Anisha Chirde, thanks, good afternoon. Gautam Paikrao, good afternoon. दोन म्हणजे वजा दोन बरं का ते, हो ना, दोन टक्के तोटा, हो की नाही, ऋण उत्तर आलं, ऋण उत्तर आल्यामुळे काय होईल दोन टक्के तोटा. त्यानंतर बघा, एका दुकानदाराने दोन वस्तू प्रत्येकी दोन हजार रुपयाला विकल्या. पहिली विकल्यानंतर बारा टक्के तोटा झाला आणि दुसरी विकल्यानंतर चौदा टक्के नफा झाला. मग किती होईल बारा टक्के, बारा टक्के काय होईल नफा होईल. आले की नाही लक्षात? बारा टक्के काय होईल या ठिकाणी आपल्याला नफा होईल, होईल की नाही सांगू एकदा बघा. शंभर वीस टक्के तोटा झाला म्हणजेच ऐंशी लिहूया, शंभर मायनस वीस एक नंतर दशांश, चाळीस टक्के नफा म्हणजे किती चौदा पॉईंट शून्य एक, चाळीस अधिक शंभर एकशे चाळीस, एक नंतर दशांश. मग या दोघांचा गुणाकार जर केला चौदा गुणिला आठ बरोबर किती येते आठ चौक बत्तीसशे दोन, हातचाले तीन, आठ आणि तीन अकरा. आता याच्यातून शंभर वजा करू, शंभर पेक्षा जास्त आहे म्हणजे तो नफाच असेल, हो की नाही. हा गुणाकार जर शंभर पेक्षा कमी आला तर तोटा, शंभर पेक्षा जास्त आला तर नफा. आलं लक्षात तुमच्या? एवढा आलं लक्षात. सागर धुळे, प्रतीक्षा इंगोले बारा, ठीक आहे, बारा टक्के नफा. हा ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या. त्यानंतरचा प्रकार पाहूया आपण. त्यानंतरचा प्रकार अगदी सोपा आहे, याच्यासारखाच पण थोडासा वेगळा. बघा काय म्हणते, रमेशने एक घड्याळ पंधरा टक्के नफ्याने विकला. जर त्याने ते घड्याळ आठ टक्के नफ्याने विकला असता तर त्याला बेचाळीस रुपये जास्त मिळाले असते. तर घड्याळाची खरेदी किंमत किती किती येईल? सात सकम बेचाळीस, सहाशे रुपये येईल, सहाशे रुपये येईल. बघा मी काय केलं माहितीये का, किती आहे बेचाळीस रुपये त्याला जास्त मिळाले, हो की नाही. आणि बेचाळीस रुपये मिळाल्यानंतर काय करूया माहितीये का, याला शंभर गुणायचंय, हो ना. आता मग पंधरातून आठ गेले किती राहिले? सात. सात सकम बेचाळीस बरोबर किती? सहाशे रुपये. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर. मग त्या घड्याळाची खरेदी किंमत किती असायला पाहिजे होती? सहाशे रुपये. बघा मग आता आपल्याला काय करायचंय, खरेदी किंमत काढायची. म्हणजे काय येईल सूत्र? जास्त मिळालेले पैसे मिळालेले पैसे गुणिला शंभर भागीला काय? नफ्यातील फरक. असं याचं सूत्र आहे. पण मी इथं डायरेक्टच मला माहित होतं म्हणून मी काय केलं, जास्त किती रुपये मिळाले बेचाळीस लिहिले, त्याला शंभर न गुणलं आणि या दोघाचा फरक लिहिला मी छेदाला. हे इथले इथे देखील करते ना. पहा पंधरातून आठ गेले सात, सात ने याला बघा सात सकम बेचाळीस, सहा उरले, शंभर न गुणलं सहाशे झाले. मग का होईल, जास्त किती रुपये मिळाले मिळाले त्याला बेचाळीस गुणिला शंभर, नफ्यातील फरक म्हणजे पंधरा वजा आठ बरोबर बेचाळीस गुणिला शंभर भागीला किती सात, पंधरातून आठ गेले सात, सात सकम बेचाळीस बरोबर किती सहाशे रुपये. पर्याय क्रमांक तीनचं अचूक उत्तर किती? सहाशे रुपये. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे गणित होतं. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर सहाशे रुपये. ठीक आहे, त्यानंतरच बघूया. बघा गणेशने एक कपाट वीस टक्के नफ्याने विकले. जर त्याने ते कपाट पंचवीस टक्के नफ्याने विकले असते तर पन्नास रुपये जास्त मिळाले असते, तर त्या कपाटाची किंमत किती? पर्याय क्रमांक एक हजार रुपये. आलं लक्षात? पर्याय क्रमांक एक किती? हजार रुपये. कसं तर बघा मी काय केलं, हा पन्नास जास्त रुपये मिळाले गुणिला शंभर आणि भागीला या दोघांचा फरक किती? पाच. पाच दहा पन्नास, दहा गुणिला शंभर किती? हजार रुपये. म्हणजे खरेदी किंमत किती आली असली पाहिजे? हजार रुपये. पर्याय क्रमांक एक चं उत्तर. बघा बघा एकदा व्यवस्थित लिहूया. खरेदी किंमत हे सूत्र जर माहित असलं ना आपल्याला पटकन करता येते. जास्त मिळालेले पैसे गुणिला शंभर आणि भागीला नफ्यातील फरक. समजा हे जर सूत्र माहित असतं म्हणून तर मी काय लिहिले माहिती आहे का, जास्त किती रुपये मिळाले पन्नास गुणिला शंभर घेतलंय आणि या दोघांची वजाबाकी केली. ओके, मग काय होईल, पन्नास गुणिला शंभर भागीला पंचवीस मायनस वीस बरोबर पन्नास गुणिला शंभर भागीला किती पाच, पाच दहा पन्नास. मग आपल्याकडे काय उरला, दहा गुणिला शंभर बरोबर किती हजार रुपये त्या कपाटाची खरेदी किंमत असेल. किती असेल? हजार रुपये. पर्याय क्रमांक एकचं उत्तर. कोण आहे? Pratiksha Ingole, Pratiksha Ingole, Gautam Paikrao, good afternoon Jayashree, Anisha, Manoj, Prathamesh. बरं ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या. हे अशा प्रकारे होतं हो ना, अशाच प्रकारे असतात उदाहरणं आणि कमीत कमी वेळात आपण अशा प्रकारे सोडू शकतो. फक्त हे डोक्यात ठेवायचं आणि ते लिहायचं, लिहायची गरज नाही. आपल्याला माहित आहे पन्नास, इथे याची वजाबाकी करा पाच, पाच ने याला भागा दहा, दहा गुणिला शंभर किती? हजार. हे बघूया आता. एक वस्तू पाच टक्के नफ्याऐवजी तीन टक्के नफ्याने विकली तर अठ्ठ्याऐंशी रुपये कमी मिळतात, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? मग काय होईल माहित आहे का? दोन चौवेचाळीस चार हजार चारशे रुपये येईल का उत्तर? चार हजार चारशे रुपये. ओके नाही, असं होईल ना. बघा मी काय केलं माहिती आहे का, अठ्ठ्याऐंशी भागीला दोन गुणिला शंभर, दोन ने याला भागितलं किती चौवेचाळीस, या दोघांचा गुणाकार चार हजार चारशे, पर्याय क्रमांक चारचं उत्तर. बघा कमी मिळालेली रक्कम, आता कमी मिळालेली रक्कम किती आहे अठ्ठ्याऐंशी गुणिला शंभर भागीला किती पाच वजा तीन, म्हणजे काय होईल मग अठ्ठ्याऐंशी गुणिला शंभर भागीला किती दोन, दोन ने याला भागितलं चौवेचाळीस, मग चौवेचाळीस गुणिला शंभर बरोबर किती चार हजार चारशे रुपये, चार हजार चारशे रुपये असं होईल हो ना. त्यानंतर बघा हे चार पंच वीस आणि चार आठ बत्तीस म्हणजे पाच हजार आठशे रुपये येईल. पर्याय क्रमांक दोन. मी काय केलं, कमी किंवा जास्त मिळालेली रक्कम भागीला या दोघाचा फरक किती चारचा, चारने याला भागितलं चार पंच वीस, तीन उरले चार आठ बत्तीस गुणिला शंभर, मग अठ्ठावन्न गुणिला शंभर बरोबर किती पाच हजार आठशे रुपये खरेदी किंमत असेल हो ना त्या वस्तूची. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. मग बघा काय होईल माहिती आहे का, कमी किंवा जास्त मिळालेली रक्कम किती दोनशे बत्तीस रुपये गुणिला किती शंभर रुपये आणि नफ्यातील फरक किती सोळा वजा बारा, मग काय होईल दोनशे बत्तीस गुणिला शंभर भागीला किती चार, चारने याला भागूया ना, चार पंच वीस, किती उरले तीन, चार आठ बत्तीस, मग अठ्ठावन्न गुणिला शंभर बरोबर किती पाच हजार आठशे रुपये, आलं लक्षात तुमच्या? पर्याय क्रमांक दोनचं उत्तर असं होतं. आलं लक्षात हे सर्व तुमच्या? माझ्या मते हे तुम्हाला सर्व समजलं असेल. सुशील खंडागळे, महेंद्र नगारे, धन्यवाद. बर, गौतम पायकराव पाच हजार आठशे, ठीक आहे. गौतम पायकराव पाच हजार आठशे बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. हे आपण आज दोन्ही प्रकार शिकलो अगदी सोप्या पद्धतीने. माझ्या मते हे तुम्हाला समजले असतील, हो की नाही? थोडीशी प्रॅक्टिस केली तर हे सूत्र फक्त लक्षात ठेवायचं गरज आहे, या सूत्रानं करायची गरज नाही. फक्त आपल्याला काय घ्यायचं हे लक्षात आलं पाहिजे आणि डोक्यातल्या डोक्यातच कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला कमीत कमी वेळ आहे. धन्यवाद. भेटूया उद्या एका नवीन विषयावर, एका नवीन प्रकरणावर चर्चा करण्यासाठी. Till then, good bye.